बऱ्याच जणांच्या मागणीवरनं मी काही झाडं विक्रीसाठी काढलेली आहेत. त्यात काही कॅक्टस सक्युलंट्स आहेत आणि काही ॲडेनियम्स आहेत जे मी स्वतः ग्राफ्ट केलेले आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करू. बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर फेब्रुवारीमध्ये मी जे ॲडेनियमचे प्लांट्स ग्राफ्ट केले होते, मुळातच मी मोठ्या झाडावर ग्राफ्टिंग केलेले आहे, त्यामुळं झाडांना फुलं यायला सुरुवात झालेली आहे. तर असे काही ॲडेनियमचे तीन ते चार कलर माझ्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि एका कलरचे जवळजवळ चार चार ते पाच पाच झाडं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर काही सक्युलंट्स आहेत, ॲलॉयचे वगैरे प्रकार आणि कॅलॉनचे. तर एक प्रॉब्लेम हा आहे की कॅलॉनचे मला कलर एक्झॅक्टली सांगता नाही येणार, पण असं गुलाबी आणि पीच पिंक असे छान कलर आहेत. तर त्यामुळं ज्यांना अगदी प्रॉपर पाहिजे ना कलर, तर त्यांनी थोडा विचार करा घेताना. पण खूप सुंदर कलर आहेत आणि झाडं खूप हेल्दी आहेत बघा. मागच्या वर्षीचे काही फोटो आहेत माझ्याकडे, ते मी तुम्हाला दाखवते बघा. असा सुंदर पिंक कलर आहे आणि असा हा पीच पिंक कलर आहे आणि परत ऑरेंज कलर पण आहे आणि रेड कलर पण आहे. आणि रोपं तुम्ही बघू शकता, त्याला आत्ताच त्याला फुटवे फुटलेले आहेत, कारण की मी रोपांची पण पिंचिंग केलेली होती, त्यामुळं त्याला जवळजवळ दोन दोन तर काड्या प्रत्येक रोपाला दोन दोन शेंडे आहेत. आणि अजून तुमच्याकडे आल्यावर तुम्ही अजूनही पिंचिंग करू शकता. मी ऑलरेडी पिंचिंग केलेली आहे दुसऱ्यांदा. तुम्हाला तुमच्यापर्यंत जे रोपं येतील ना ते ऑलरेडी दोनदा पिंच केलेले येतील, त्यामुळे जवळजवळ चार ते पाच फुटवे एका झाडाला तुमच्या तयार होईपर्यंत येतील. तर असे हे कलोंचेचे छान रोपं आहेत. तर ज्यांना पाहिजे असतील त्यांनी लवकर बुकिंग करा. कलोंचेचं एक रोप मी तीस रुपयाला देणार आहे आणि चार रोपं जे घेतील त्यांना शंभर रुपये पडतील. त्याच्यानंतर पुढचं झाड बघू आपण. हे आहे सेन्सिवेरियाची डॉर्फ व्हरायटी आहे, व्हेरिगेटेड सेन्सिवेरिया. तर हे रोप आहे दीडशे रुपयाला आणि ही एक डॉर्फ व्हरायटी आहे ग्रीनची, हे सत्तरला एक आहे. पण ह्याचे तुम्ही जर दोन रोपं घेतले तर ते शंभरला पडतील. पण हे रोपं बघा नर्सरीत पण खूप महाग असतात आणि ऑलरेडी ह्या रोपांना आहे ना साईडनी फुटवे पण आलेले आहेत. तर असे काही रोपं माझ्याकडे आहेत. तर मी व्हॉट्सअप नंबर देणारच आहे, तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर बुकिंग करा. ज्यांचं लवकर बुक होतील त्यांना, म्हणजे जे आधी बुक करतील त्यांना मिळतील रोपं. असे सेन्सिवेरियाचे पण माझ्याकडे बरेच रोपं आहेत. व्हेरिगेटेड व्हरायटीचे थोडेसे कमी आहे, पाच सहा रोपं आहेत, पण ह्या ग्रीनचे तर भरपूर रोपं तयार आहेत माझ्याकडे. त्याच्यानंतर पुढचं प्लांट आहे जेड प्लांट. ह्या जेडचं पण बघा तुम्ही खोड बघू शकता. हे मी कटिंगपासूनच तयार केलेल्या रोपं आहेत, पण चांगलं जाड खोड आहे. तुम्हाला जर बोन्साय वगैरे करायचं असेल ना तर हे पण साईजप्रमाणे मिळेल तुम्हाला रोप. शंभर रुपयापासून सुरू होतील जेडचे झाडं, शंभर ते दीडशे दोनशेच्या आतच राहतील.
पण अगदी हेल्दी झाडं येतील, भरपूर फुटवे असलेले आणि जाड खोडाचे येतील. अगदी पेन्सिल इतकं बारीक नाही आहे, आपला मार्कर पेन असतो ना तेवढे तरी जाड आहेत ते त्याचे खोडं. त्याच्यानंतर हे गॅस्टेरिया आहे मला वाटतं, याचं मला एक्झॅक्ट नाव माहीत नाही, पण ह्याचे पण रोपं बघा नर्सरीत खूप महाग मिळतात. तर हे गॅस्टेरिया पण तुम्हाला दोनशे ते तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये मिळतील. भरपूर मोठे मोठे पण आहेत माझ्याकडं. आणि ही जी साईज आहे ना, कमीत कमी ही साईज तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळेल आणि हे दोनशेला जे छोटे आहेत ते. ही पण ॲलॉयची व्हरायटी आहे. हे पण खूप सुंदर दिसतं आणि याचे ना तुम्ही खूप मल्टिप्लाय करू शकता. एकदा तुम्ही एक रोप जरी घेतलं ना ते तुमच्याकडं खूप लवकर मल्टिप्लाय होतील. त्याला बाजूनी फुटवे येतात आणि मग ते तुम्ही लावू शकता. आता पुढचं झाड म्हणजे Adenium. हे Adenium बघा, तुम्ही बघू शकता साईज ॲडेनियमच्या झाडांची. ॲडेनियमला मी फेब्रुवारीमध्ये ग्राफ ग्राफ्ट केलेला आहे आणि सगळ्या ॲडेनियमला फुलं यायला सुरुवात झालेली आहे आता. तर ज्यांना फुलं येऊन गेलेत किंवा ज्यांची मला खात्री आहे कलरची ना, ते मी तुम्हाला कलर पण दाखवणार आहे, तर तेच झाडं मी तुम्हाला देणार आहे. आता हा जो सेवन नंबर आहे ना त्याचं मी तुम्हाला फूल दाखवते कसं आहे. तर अतिशय सुंदर असं हे सात नंबरचं झाड आहे. शेडेड त्याच्या पेटल्स आणि मल्टीप्ले पेटल झाड आहे बघा. आणि हे रोप तुम्हाला झाडाच्या साईजप्रमाणे म्हणजे कॉडेक्सची साईज आणि फुटवे किती आहे त्याच्याप्रमाणे अडीचशे ते तीनशेच्या रेंजमध्ये मिळेल. त्याच्यानंतर आता पुढचं झाड बघू आपण. हे सी व्ही ट्वेंटी सिक्स आहे. तर ह्याचा मी तुम्हाला कलर दाखवते. हे अतिशय सुंदर असं मल्टीपेटल फुल आहे आणि कार्नेशनसारखं दिसतं बघा. हे खूप सुंदर कलर व्हरायटी आहे ही. ह्याचे दोनच रोपं आहेत माझ्याकडे आत्ता तयार आणि अगदी हेल्दी आणि बिग साईज प्लांट्स आहेत. आणि त्याच्या पण एकदा फुलं येऊन गेलेली ना, आता परत तेच झाडं कळ्यांवर आलेली आहेत. त्यामुळे तुमच्याकडे झाडं येता आलं की काही दिवसात त्याला फुलं यायला सुरुवात होईल. आता त्याच्यानंतर आपण त्याच्या पुढचं झाड बघू. हे आहे सहा नंबर. ह्याच्या अगदी सुंदर असं व्हाईट कलरचं फुलं आहे आणि सगळी साईड त्याची पिंक कलरची आहे. हे एकच झाड आहे. ॲक्च्युली माझ्याकडे अजून भरपूर झाडं आहेत बरं का ग्राफ्ट केलेले, पण त्याचे ना मार्करने जी मी कोड नंबर त्याच्यावर लिहिला आहे ना ते आता पावसाने धुतलं गेलं आहे. त्याच्यामुळं मी ज्यांच्यावर आता ते शिल्लक आहे ना प्रॉपर मला कलर ज्याचा सांगता येईल असेच झाडं विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहे. ही एक सक्युलंटची व्हरायटी माझ्याकडे आहे. ह्याचे पण जवळजवळ तीन ते चार रोपं आहेत. ह्याचं मला नाव नाही माहीत बरं का, तर त्यामुळे ज्यांना पाहिजे असेल त्यांनी मला व्हॉट्सअपवर कळवा. पुन्हा हे आहे लकी प्लांट क्रासुला ओव्हाटा. हे अगदी एकच झाड आहे पण इतकं सुंदर वाढलेलं आहे. अगदी हे बघा, मी सहा इंचाच्या कुंडीमध्ये लावलेले आहे आणि चार पाच फुटवे आहेत त्याला. तर हे झाड मिळेल तुम्हाला अडीचशे रुपयाला.
त्याच्यानंतर आता हे जे ॲडेनियमचे झाडं आहेत ना, तर झाडं कसे पाठवायचे ते मी आज तुम्हाला सांगते. तर झाडं पाठवण्याची पद्धत म्हणजे सगळे झाडं तुम्ही एकदा बुकिंग केलं ना की कुंडीतनं बाहेर काढणार मी ते झाडं. त्याच्यानंतर तीन ते चार दिवस मला ते तसेच ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर मी त्याचे पॅक करणार. म्हणजे एकही झाड मातीसह येणार नाही तुम्हाला किंवा कुंडीसह येणार नाही. हे सगळे बेअर रूट झाड येणार तुम्हाला. Adenium Succulents कॅक्टस पाठवायची हीच पद्धत आहे, कारण एवढं कुंड्यांसह पाठवायचं म्हटलं वजन खूप येणार तुम्हाला, शिपिंग चार्जेस खूप येणार. तर आता झाडांच्या किमती मी सांगितलेल्या आहेत. कुणाला काही जर शंका असेल ना तर मी स्क्रीनवर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर मिळेल, त्याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. आणि शिपिंग चार्जेस वेगळा लागणार आहे. ज्यांना झाडं घ्यायचे त्यांनी व्हिडिओ काळजीपूर्वक बघ बघा आणि मग ऑर्डर करा. कुणाला काही शंका असल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर मी देणार आहे, त्या दिलेला आहे स्क्रीनवर, त्याच्यावर पण तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर पटापट बुकिंग करा. Thank you.